नमस्कार, माय मॉम्स किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त कारल्याची भाजी करणार आहोत. बिलकुलसुद्धा कडू होत नाही, इतकी मस्त टेस्टी होते. तुम्ही म्हणशीला की दोडक्याच्या भाजी सारखी लागते, एकदम छान. आणि माझ्या आजीच्या पद्धतीने करणार आहोत आम्ही आता, जुन्या पद्धतीने. तर बघा, हे कारलं मी स्वच्छ धुवून त्याला आता मीठ लावून उकडून घेणार आहे आपण. आणि मग हे सगळं साहित्य लागणार आहे. लसूण एक मोठा गड्डा आहे, खोबरं आहे एक छोटी वाटी, चिंच लागणार आहे आपल्याला, जिरं लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे आणि शेंगदाणे लागणार आहेत बघा एवढे वाटी, छोटी वाटी भरून, आणि गूळ लागणार आहे. तर चला तर मग तुम्हाला मी रेसिपी दाखवते. आणि चपातीबरोबर आणि भाकरीबरोबर एकदम मस्त भन्नाट लागते. तर चला तर आपण सुरुवात करूया कशा प्रकारे करायचं ते. चला तर दाखवते मी तुम्हाला. तर बघा, आता आपण कारलं उकडायला ठेवूया. पाणी घ्यायचं आणि त्यात आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आणि कारला स्वच्छ धुवून असं कापून घ्यायचं आहे आणि त्याला आता उकडून घेऊया आपण. आता बघा, थोडंसं मीठ घालायचं आहे. तर आता आपण कारलं छानपैकी उकडायला ठेवलं आहे. आता आपण हे शेंगदाणे भाजून घेतलेत थोडे आणि हा पहिला मसाला चिंच आणि गूळ नंतर घालायचे आणि हा मसाला मिक्सरमधून वाटण करून घ्यायचा मिक्सरमधून आणि नंतर शेंगदाणे पण घ्यायचे. चला तर आता आपण वाटण करून घेऊया. तर बघा, आपलं हे खोबऱ्याचं, कोथिंबीर, जिरं आणि लसणाचं वाटण आणि हे शेंगदाण्याचं कूट बारीक केलेलं आणि टोमॅटो लागणार आहे आपल्याला अर्धा. आता आपण सुरुवात करूया. आता यात आपल्याला लाल तिखट घालायची नाही आहे, आपण हाच मसाला घालून हळद घालून करणार आहोत. दाखवते मी तुम्हाला. चला तर बघा, आता आपलं कारलं झालेलं आहे. थोडंसं आपण असं चाकूने बघायचं झालं आहे काय, थोडंसं असं शिजलं आहे. आता बंद करून याचं पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे. बघा, आपण अशा प्रकारे असं पूर्ण पाणी त्याचं काढून टाकायचं आहे आणि थंड व्हायसाठी ठेवून द्यायचं आहे असं. चला तर आता रेसिपी दाखवते तुम्हाला मी. त्यात तेल भरपूर लागते, कारण तेल जास्त घातल्यामुळेच टेस्टी होते आपली भाजी कारल्याची. आता 2 चमचे तेल घालूया. कढई गरम झाली माझी.
अशा प्रकारे जर तुम्ही केला ना तुम्हाला खूप आवडेल, कारण एकदम मस्त होते. पहिल्याच्या लोकांच्या हाताला चव खूप असते ना, मग माझ्या आजीची रेसिपी आहे ही आणि माझी मम्मी अशीच करते अशा प्रकारे. आता थोडंसं जिरं घालायचं आपल्याला, अर्धा चमचा. आणि आपण यात कांदा वगैरे काही वापरायचा नाही आहे. तर गॅस मी थोडंसं कमी करते. आता मसाला घालून घेऊया हे आपण. तर टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो पण मी स्वच्छ धुवून कापून घेतला आहे. आता यात आपण थोडंसं परतून घेऊया. आता आपण हे कारलं घालूया. आता शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता हळद घालूया आणि हिंग आपल्याला तेलात न घालता इथं वरून घालायचं आहे. आता गूळ आणि चिंच घालायचे. बघा मी एवढं गूळ घेतले आणि चिंच पण एवढी. आता छानपैकी याला परतून घेऊया आणि मीठ घालायचं आहे आपल्याला 1 चमचा, छोटा चमचा. आता छानपैकी बघा असं परतून घेऊया. आता पाणी घालूया.
आता एवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे. पूर्ण आपलं कारलं थोडंसं बुडलं पाहिजे एवढं. आता छानपैकी याला हलवून आता आपण त्याला छानपैकी झाकण लावून घेऊया आणि त्याला बारीक गॅसवर आपण शिजवून घेऊया आणि वाफ काढूया. चला तर मग दाखवते मी तुम्हाला परत. तर बघा आता आपलं मस्त कारलं शिजलेलं आहे. थोडंसं त्यात थोडंसं पाणी ठेवायचं. बघा कसलं भारी झालंय. बघा आता मी तुम्हाला कट करून दाखवते. बघा इझिली कट होतंय मस्त. ह्याला कसलं भारी दिसायला लागला आणि वास पण खूपच मस्त लागलाय. जे खात नाहीत ना कारलं ते चाटून पुसून खातील, एवढा टेस्टी लागतो हा. अशा प्रकारे नक्की करून बघा. तर आता मी सर्विंग करून दाखवते तुम्हाला. तर बघा आपलं मस्त कारल्याची भाजी बिलकुलसुद्धा कडू नाही आहे, तयार आहे. आणि अशा पद्धतीने नक्की करून बघा. आणि चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर पण, भाताबरोबर एकदम मस्त लागते. आणि नक्की करून बघा, मस्त एकदम टेस्टी गरम गरम तयार आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माय मॉम्स किचनला आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरच लवकरच मिळेल. तर चला तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay, thank you so much.